संविधान कराओके टीम प्रस्तुत मेरे सूर मेरे गीत संगीत के मेजवानीत रसिक दंग. नाशिकरोड. यारा ह यारा, मुसाफिर हूँ यारो ना घर है, तेरा साथ है कितना प्यारा, वादिया तेरा दामन, गोमू संगतीनं, क्या देखते हो सूरत तुम्हारी, चंद्रा लावणी, रूपे सुंदर सावळा गे माये, गालावर खळी डोळ्यात धुंदी, गारवा, अश्विनी येना,जाने जिगर जानेमन, एक मै और एक तू, दृष्ट लागण्या जोगे सारे, पल पल दिल के पास, तोच चंद्रमा नभात अशी एक से गाणी कलाकारांनी सादर करीत रसिकांना मंत्रमुग्ध केले. निमित्त होते नाशिकरोड येथील संविधान कराओके टीम प्रस्तुत राजन गायकवाड आयोजित सदाबहार सुमधुर मराठी, हिंदी गीतांची संगीतमय कार्यक्रम गंगापूर रोड येथील कुसुमाग्रज स्मारक येथे मान्यवरांच्या व रसिकांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. या संगीतमय मैफिलीत नाशिकरोडचे संविधान ग्रुपचे कलाकार यांनी विविध गाणी सादर केली. यात मोहन निकम, गौतम भदाणे, नितीन केदारे, भरत भोई, संजय परमसागर, फकीरचंद शिरसाट, वनिता आहेर, विनोद गोसावी, अनुपमा क्षीरसागर, मधुकर साळवे, दीपक गवई, सविता सहानी, संजय देशपांडे, जितेंद्र शिंदे, मधुकर साळवे, कमल वाटाणे या गायकांनी एक से एक विविध गीते सादर केली. या गाण्यांचा आनंद घेत रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त दाद दिली. तसेच स्नेहल भालेराव हिने उत्कृष्ट नृत्य सादर केले. कार्यक्रमास आरपीआयचे जिल्हाप्रमुख सुभाष बोराडे, युवासेना जिल्हाप्रमुख सदानंद नवले, तालुकाप्रमुख राजू नरवडे, नाशिकरोड जिमखाना येथील माजी जनरल सेक्रेटरी मनोज चिमणकर, परिघा सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा मीनाक्षी शेगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा प्रारंभ भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस मान्यवरांच्या हस्ते फुले अर्पण करून मेणबत्ती प्रज्वलित करण्यात आल्या. त्यानंतर प्रथम नमो गौतमा या गीताने प्रारंभ करण्यात आला. संविधान कराओके क्लबचे संचालक राजन गायकवाड व मीनाताई पाठक यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. नंदिनी जाधव व साक्षी आहेर यांनी सूत्रसंचालन केले. श्री संजय परमसागर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. संतोष काफरे यांनी ध्वनी संयोजन केले. Divya Bharat BSM news प्रतिनिधी संजय परमसागर, नाशिकरोड.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.